तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी खूप जणांना रोज सकाळी जाणवते. ती म्हणजे सकाळी झोपेतून उठताच टाचेमध्ये होणारी तीव्र वेदना. जर तुम्हाला ही पाय जमिनीवर ठेवताच टोचल्यासारखं दुखणं अनुभव येत असेल, चालताना त्रास किंवा वेदना होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त आहे. कारण हे फक्त साधं दुखणं नाही, तर यामागे काही शास्त्रीय कारणं आहेत आणि हो, त्यावर सोपे व घरगुती उपायही आहेत. चला तर मग वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. टाच दुखण्याचं सर्वात सामान्य कारण म्हणजे प्लांटर फॅसिआयटिस. ही एक शारीरिक स्थिती आहे जिथे टाचेला पायाच्या बोटापर्यंत जोडणारा प्लांटर फॅशिया या ऊतीमध्ये म्हणजेच टिश्यूमध्ये ताण येतो आणि सूज निर्माण होते. हा पट्टा पायाच्या कमानीला योग्य आधार देण्याचं काम करीत असतो. रात्री झोपेत असताना शरीर विश्रांतीच्या अवस्थेत असतं, त्यामुळे हा फॅशिया हलकेच संकुचित होतो. सकाळी अचानक उठून जेव्हा आपण पाय जमिनीवर ठेवतो तेव्हा त्या संकुचित झालेल्या टिश्यूवरती अचानक ताण पडतो, त्यामुळे टाचेत एकदम वेदना जाणवते, जी काही क्षणांनी किंवा थोडं चालल्यानंतर कमी होऊ लागते. अनेक वेळा ही वेदना टाचेखालून सुरू होऊन पुढे पायापर्यंत पसरते. शरीर थोडं सक्रिय झाल्यानंतर फॅशिया थोडा ताण सहन करतो आणि वेदना कमी जाणवते. म्हणून काहींना वाटतं की दुखणं अचानक कमी झालं, पण वास्तवात हा एक दीर्घकाळ टिकणारा ताण असतो जो योग्य उपचार न केल्यास वाढू शकतो. त्यामुळे ही स्थिती ओळखून योग्य वेळी काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून हा त्रास रोजच्या जीवनामध्ये अडथळा ठरणार नाही. मित्रांनो, यामागं विज्ञान आहे, हे थोडं सखोल जाऊन समजून घेतलं तर टाचदुखीचं खरं कारण आपल्याला लक्षात येतं. प्लांटर फेशिया हा टिश्यूची पट्टी सतत तणावात राहिल्यास त्याला सूज निर्माण होते. त्याला वैद्यकीय भाषेमध्ये इन्फ्लेशन म्हणतात. ही सूज शरीर विश्रांतीच्या काळात म्हणजे झोपेत थोडी स्थिर वाटते, पण सकाळी उठून पाय जमिनीवर ठेवताच त्या सुजलेल्या भागावर अचानक वजन पडतं आणि या क्षणी शरीर अजून वॉर्मअप झालेलं नसतं, स्नायू अजूनही संकुचित स्थितीत असतात. त्यामुळे अचानक आलेला ताण अधिक तीव्रतेने जाणवतो, त्यामुळे टाचेत झणझणीत वेदना होतात. पण जसं जसं आपण काही पावलं चालतो, शरीर गरम होऊ लागतं, स्नायूंमध्ये लवचिकता येते आणि प्लांटर फेशियाचीही ताण सहन करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे वेदना हळूहळू कमी होतात. त्यामुळे काही लोकांना वाटतं की चालल्यावर दुखणं आपोआप कमी होतं, पण प्रत्यक्षात ही सूज अजूनही तिथेच असते. ती फक्त थोडा वेळ लपते. म्हणून याकडे दुर्लक्ष न करता वेळीच काळजी घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, टाचदुखीची अजून कोणती लक्षणे असू शकतात? टाचदुखी केवळ प्लांटर फेशियाच्या समस्येमुळे होते असं नाही, तर इतरही कारणं त्यामागे असू शकतात. त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे अल्कलीज टेंडनला होणारी सूज. ही सूज टाचेमागच्या भागात असते. जर या टेंडनवर सतत ताण येत असेल तर त्यामध्ये सूज निर्माण होते आणि चालताना किंवा सकाळी उठल्यावर दुखणं जाणवतं. याशिवाय सूक्ष्म फ्रॅक्चर म्हणजे स्ट्रेस फ्रॅक्चर हे देखील टाचदुखीचं कारण ठरू शकतं. सतत उड्या मारणं किंवा जास्त अंतर चालणं किंवा वजन जास्त असणं यामुळे टाचेमध्ये लहानसं फ्रॅक्चर होऊ शकतं, जे आराम करताना फार जाणवत नाही, पण सकाळी उठल्यानंतर अधिक दुखतं.
काही वेळेस टाचेखालील नैसर्गिक चरबीचा थर कमी होतो. याला वैद्यकीय भाषेमध्ये फ्लॅट पॅड ॲट्रोफी असं म्हणतात. वय वाढल्यावर किंवा खूप चालणाऱ्या व्यक्तींमध्ये ही स्थिती दिसते. चरबी कमी झाल्याने हाडांवरती थेट दाब येतो आणि त्यामुळे वेदना होतात. फ्लॅट फूट किंवा खूप उंच कमानीचे पाय असलेल्या व्यक्तींना योग्य सपोर्ट मिळत नाही, त्यामुळे पायांवरती असमतोल दाब पडतो. याशिवाय सपाट, कठीण किंवा घट्ट बूट घालणे हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे टाचेला पुरेसा आधार मिळत नाही आणि वेदना वाढतात. हे सगळे मुद्दे लक्षात घेतल्यास टाच दुखीचा खरा स्रोत समजून घेणं आणि योग्य उपाय करणं अधिक सोपं जातं. मित्रांनो, कोणत्या व्यक्तींना टाच दुखीची जास्त शक्यता असते ते आता आपण समजून घेऊया. मित्रांनो, टाच दुखी ही काही निवडक लोकांमध्ये जास्त प्रमाणात आढळते आणि त्यामागे त्यांची जीवनशैली किंवा शारीरिक रचना जबाबदार असते. जास्त वजन असलेल्या व्यक्तींमध्ये टाचांवर सतत अतिरिक्त दाब पडतो, त्यामुळे प्लांटर फॅशिया, अल्कलिस टेंडन किंवा हाडांवर अधिक भार येऊन दुखणं निर्माण होतं. तसेच दिवसभर उभं राहावं लागणारं काम करणारे, जसं की शिक्षक, दुकानदार, सुरक्षा रक्षक या लोकांच्या टाचांवर संपूर्ण वेळ भार असतो, त्यामुळे ताण वाढतो आणि दुखणं सुरुवात होतं. खेळाडू, रनर्स किंवा सतत हालचाल करणाऱ्या व्यक्तींमध्ये टाचांवरील परत परतचा दाब आणि ताण यामुळे सूज, लवचिकता कमी होणे किंवा लहान फ्रॅक्चर होण्याचा धोका असतो. फ्लॅट फूट किंवा वाकडे पाय असलेल्यांना पायात नैसर्गिक आधार नसतो, त्यामुळे चालताना टाचेला योग्य आधार मिळत नाही, त्यामुळे टाचांवरती असमान दाब येतो आणि फेशियावरती ताण पडतो. याखेरीज चुकीच्या चालण्याची पद्धत म्हणजे पाय वाकडे टाकून किंवा चुकीचे बूट वापरणं यामुळे पायातील सर्व स्नायूंवरती आणि टाचांवर चुकीचा भार पडतो. हळूहळू या सवयींमुळे टाचदुखी कायमस्वरूपी होऊ शकते, त्यामुळे योग्य पद्धतीने चालणं आणि शरीराचं वजन संतुलित ठेवणं आवश्यक आहे. मित्रांनो, टाचदुखीवरती घरगुती आणि वैज्ञानिक उपाय आहे, ते कुठले आहेत ते आपण आता समजून घेऊया. टाचदुखीची समस्या दीर्घकाळ टाळायची असेल तर नियमित देखभाल आणि योग्य सवयी अंगीकारणं गरजेचं आहे. यासाठी काही घरगुती आणि वैज्ञानिक उपाय तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतात. सकाळी उठल्यावर लगेच उठण्याऐवजी थोडा वेळ बेडवर बसून पायांना सौम्य ताण देणं फायदेशीर ठरतं. विशेषतः पायाचे पंजे मागे खेचून ठेवल्याने प्लांटर फॅशिया आणि अल्कलिस टेंडनमधील ताठरता कमी होते, त्यामुळे अचानक ताण टाळतो आणि वेदना कमी जाणवतात. यासोबत शेक देणे हा एक अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय आहे. सकाळी उठल्यावर थंड पाण्याचा किंवा बर्फाचा शेक दिल्यास सूज कमी होते, तर रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्याचा शेक घेतल्याने स्नायूंमध्ये लवचिकता येते आणि रक्तप्रवाह सुधारतो. टाचेला योग्य आधार देणाऱ्या चपला वापरणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मऊ आणि टाचेला उंची देणारे सोल वापरल्यास चालताना ताण कमी होतो. काही बुटांमध्ये प्लांटर फेशिया सपोर्ट इन्सोल देखील वापरण्यात येते, जे विशेषतः दीर्घकाळ उभे राहणाऱ्या लोकांसाठी उपयुक्त ठरतं.
मित्रांनो, गरम खोबरेल तेलात हळद मिसळून टाचेला सौम्य मसाज केल्यास सूज आणि वेदना ह्या दोन्ही कमी होतात. काही वेळा अरोमाथेरपीने देखील आराम मिळतो. वजन अधिक असेल तर टाचांवरती ताण वाढतो, म्हणून संतुलित आहार आणि नियमित चालण्यामुळे वजन नियंत्रणात ठेवणं आवश्यक असतो आणि यामुळे सुद्धा टाचेतील वेदना कमी होऊ शकतात. तसंच थंड पाण्याच्या बाटलीवर टाच फिरवणं हा एक सहज करता येणारा उपाय आहे. फक्त 5-10 मिनिटं हा प्रकार केल्यास खूप आराम मिळतो आणि टाचेला थेट थंडावा पोहोचतो. हे सगळे उपाय सातत्याने केल्यास टाचदुखी कमी होते आणि टाच पुन्हा बळकट होऊ शकते. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? जर टाचदुखी अनेक आठवडे टिकत असेल, चालताना खूप त्रास होत असेल, सूज किंवा ताप जाणवत असेल तर ऑर्थोपेडिक डॉक्टर किंवा फिजिओथेरपिस्ट यांचा सल्ला घ्या. काही वेळास एक्सरे, MRI किंवा रक्त तपासणी करावी लागते. टाचदुखीमध्ये आयुर्वेदिक उपचार सुद्धा केले जातात. यामध्ये मंजिष्ठा, दशमूल क्लॉथ हे रक्तशुद्धी आणि सूज कमी करणारे उपाय आहेत. अश्वगंधा, शतावरी स्नायूंची ताकद वाढण्यास मदत करतात. हळदीचं दूध रात्री घेणं शरीरातील दाह कमी करतं. मित्रांनो, एक सूचना आहे की कुठलंही आयुर्वेदिक औषध घेताना डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. मित्रांनो, टाचदुखी ही एक समस्या गंभीर आजाराची लक्षणं नसली तरी ती दैनंदिन आयुष्यात त्रासदायक असते. पण योग्य माहिती, योग्य उपचार आणि योग्य जीवनशैली यामुळे आपण ती सहज कमी करू शकतो. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.